कशी येईल? हिंमत नाही तिची. शिवाय शेजेला ती अन सेवेला तू, अशीच वाटणी आहे ना? मामी नको. सुनीता कळवळली. मामींनी आश्चर्यानं तिच्याकडे पाहिलं. त्यांनी बहुधा तिला तोपर्यंतच्या बोलण्यात गृहीतही धरलं नसणार. त्या एकदम गप्प झाल्या. सुलू कशी आहे? कधी यायची आहे? जराशानं सुनीतानं विचारलं. मामींचा चेहरा उजळला. अगं यायची यायची आता पुढच्या महिन्यात. तिकडे दिल्लीकडे गरमी आहे ना फार. मग इकडे येतात ते दोघं दरवर्षी. शरदरावांनी यावेळी तर मोठी रजा घेतली आहे. मामींचा कुरूप काळा चेहरा मग जावयाचं कौतुक सांगताना आनंदानं भरून गेला. आमची सुलू अगदी भाग्याची बघ. मामींचा समारोप नेहमीसारखा झाला. आणि जावई भाग्याचे नाहीत? तुमची सुलू काय कमी आहे का? सुनीतानं म्हटलं.